तर या स्पेशली ब्लॅक ड्रेसबद्दल भरपूर जणांनी प्रश्न विचारले होते. ॲक्च्युली मी हे ड्रेसेस जेव्हा आणले होते ना भारतामधून, 5 ड्रेसेस मी ऑर्डर केले होते आणि आणले आणले मी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. 2 दिवसानंतर व्हिडिओ येतोय, कारण की माझी तब्येत अजिबात बरी नव्हती. खूप सर्दी झाली होती मला आणि मी डाएटचा व्हिडिओ शूट करत होते. तुम्ही बघितलं, मी स्नॅक दाखवत होते तेव्हा पण आहे ना मला इतकं सर्दीसारखं झालं होतं ना, माझा आवाज पण तेव्हा आहे ना तुम्हाला थोडासा चेंज दिसला असेल. आणि मग त्यामुळे सर्दी झाल्यामुळे तुम्हाला माहिती आहे डोकं दुखतं आणि थंडी खूप जास्त आहे इथे, मायनसमध्ये टेम्परेचर असतं, बाहेर जाणं येणं असतं, त्यामुळे मग सर्दी खूप झाली होती. शक्यतो सर्दी जास्त होत नाही मला, पण यावेळेस आहे ना सर्दी झाली आणि मग डोकं पण दुखत होतं, त्यामुळे व्हिडिओ शूट करायची अजिबात इच्छा नव्हती. तर उद्या आहे माझ्याकडे हळदी कुंकू. ॲक्च्युली मला मागच्या आठवड्यामध्येच मला फ्रायडेला हळदी कुंकू ठेवायचं होतं, पण पॉसिबलच नाही झालं मला. आणि मग विचार केला या फ्रायडेला म्हणजे उद्या ठेवू हळदी कुंकू. आणि सॅटर्डेला का बरं ठेवत नाही आहे मी, कारण की भरपूर जणांचे प्लान्स असतात कुठं बाहेर वगैरे जायचं, विकेंड असतो म्हणून. आणि भरपूर आणि सॅटर्डेच्या दिवशी तर सगळ्यांकडे जास्त हळदी कुंकू असतं, तर त्यामुळे मी ते अवॉइड केलं आणि फ्रायडेला ठेवलं. मग काय होतं, आपण म्हणजे माझ्या मैत्रिणीने इन्व्हाइट केलेलं असतं, पण मग ऑलरेडी त्यांना ना इन्व्हिटेशन मिळालेलं असतं जवळपास, मग तिथे जाऊन परत इथं येणं पॉसिबल होत नाही, म्हणून मग मी फ्रायडेच्या दिवशी हळदी कुंकू ठेवलेलं आहे. तर मला खूप सारी तयारी करायची आहे, भरपूर मी ऑलरेडी वस्तू आणून ठेवलेल्या आहे, तयारी करून ठेवलेली आहे, पण मला थोडंफार डेकोरेशन वगैरे करायचं आहे आणि जे काय बनवायचं असेल मला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तसं कळणारच, कारण की हळदी कुंकू असतं तर नुसतं हळदी कुंकू आणि वाण देत नाही मी, तुम्हाला माहिती आहे. मी काही ना काही वेगळे पदार्थ बनवत असते. मला असं वाटतं वेगवेगळे पदार्थ बनवून असं खाऊ घातलं ना तर मला खूप छान वाटतं. मग ती तयारी करायची आहे, त्यासाठी ज्या वस्तू लागतात त्या पण मी घेऊन आले आहे ऑलरेडी. आणि वाण वगैरे ते तर मग मी मागच्या वेळेसच घेऊन आले होते. आणि चला मग आता आजचा दिवस कसा जातो हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच मी. पण भरपूर जणांनी मला ड्रेसबद्दल विचारलं, मग सांगून देते मी. ड्रेस पण दाखवते, त्याच्याबद्दल पण डिटेल्स देते तुम्हाला, कारण की तो मी इंस्टाग्रामवरनं परचेस केला होता मी. आणि खूप जणांनी मला असं वाटतं जेव्हापासून मी ते इन्स्टा पेजचं सांगितलं त्यांच्या खूप जणांनी ड्रेस ऑर्डर केले असेल. चला मग मी आता स्वयंपाक करून घेते. सर्वात अगोदर 10 वाजलेले आहे, लवकर आवरून झालं माझं. स्वयंपाक करते, काय बनवते ते पण दाखवते. आज स्वयंपाक लवकर करून झालेला आहे, 11:30 झालेले आहे बघा. आणि मी काय काय बनवलं तुम्हाला दाखवते. इथे सगळ्यात अगोदर इथे आहे ताकातली मिरची कडचिली, ते थोडंसं तेल टाकून त्याला मी असं फ्राय करून घेतलं. इथे आहे पालक डाळ, आणि यावेळेस जे तडक्यासाठी जे मिरच्या वापरलेल्या आहेत ना, त्या गोल आहे आणि याच्यामध्ये भरपूर प्रोटीन आहे, फायबर आहे आणि सर्वांची आवडती आहे पालक डाळ. आणि थोडंसं तूप पण आहे, तुपाचा आणि लसणाचा तडका येतो त्यामुळे तडका येतो त्यामध्ये, त्यामुळे ती डाळ ना खूप छान फ्लेवरफुल होते. इथे आहे नेहमीसारखं राईस, इथे आहे फ्रेंच बीन्स, हिरव्या मिरचीमध्ये, लसूणमध्ये आणि दाण्याचा कूट टाकून बनवलेली आहे. आणि इथे आहे चपात्या आणि अजून सलाड पण कट करायचं आहे, काकडी आणि गाजर. आणि आता आम्ही जेवण करायला बसणार आहोत. भूक लागलेली आहे लवकर, थंडी असल्यामुळे लवकर भूक लागते. आणि सकाळी मी ब्रेकफास्ट केला नव्हता, फक्त एक बनाना खाल्ला होता, कारण मला ब्रेकफास्ट करायची इच्छा नव्हती म्हणून. तर चला जेवण करते आणि त्यानंतर मग डेकोरेशनचं ते थोडंफार आहे ते आवरून घ्यायचं आहे. 2:45 झाले आहे आज आणि माहीत नाही आज मला घरात ना खूप जास्त थंडी वाजते, मे बी मला सर्दी आहे त्यामुळे. आणि घरातले जे हीटर्स आहे त्याची हीटिंग पण वाढवलेली आहे मी, 1 to 5 असते तर 5वर केलेले आहे मी किचनचे, हॉलचं. परत मी थोडा वेळ आराम करत होते कारण की सर्दी आहे त्यामुळे मग थोडीशी कणकण आहे. तर मी ब्लँकेट घेऊन झोपले तरी पण मला थंडी वाजते. आणि ही म्हणतेच विचार करते हीटर एवढे मी चालू केलेले आहे तरी पण थंडी वाजते आणि आता मला कंट्रोल नाही होते. आता मी चहा घेते. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच म्हटलं कधी कधी कंट्रोल होत नाही, कधी कधी ना चहा प्यावासा वाटतो, पण साखर कमी असते. आणि परिबेलाला मी आता सध्या स्नॅकमध्ये ना मुरमुऱ्यांचा आणि पोह्यांचा चिवडा बनवते, तो पण मी AirFryer मध्ये बनवणार आहे. एकदम झटपट होतो, एवढं भाजून वगैरे करायची इच्छा म्हणजे एवढी गरज पडत नाही. आणि त्या गोष्टी करायच्या राहतात, पण मग AirFryer कसं मी बेसमेंटमध्ये ठेवते ना, किचनमध्ये एवढ्या वस्तू ठेवण्यापेक्षा, तर मग कधी कधी ते विसरून जायचे मी. म्हणून मग यावेळेस विचार केला AirFryer पटकन बनवून टाकू आपण चिवडा. आणि कशा पद्धतीने बनवते ते पण मी तुम्हाला दाखवते, एकदम झटपट होतं तो. पण त्या अगोदर ना मी चहा बनवून पिते आणि त्यानंतर मग मी चिवडा बनवायला सुरुवात करते. आणि मुलं कसे खेळतात, मग काय हलकीशी भूक लागली तर मग चिवडा वगैरे बनवलेला असला ना तर मग कसं खायला बरं पडतो. आणि त्यासोबत आहे ना मखाण्याचा वेगळा बनवणार आहे, मखाण्याचा आणि चणे असतात ना आपले रोस्टेड चणा, तर त्याचा वेगळा चिवडा बनवते मी आणि मुरमुऱ्यांचा आणि पोह्यांचा वेगळा चिवडा बनवते. असे दोन टाईपचे बनवते म्हणजे थोडंसं वेगळं खाण्यासाठी. आणि त्यासाठी मी सगळं घेऊन आले होते, मी तुम्हाला दाखवते. म्हणजे मखाने पण मागच्याच मखाने आणले होते, त्याचा अर्धा चिवडा बनवला होता. आणि त्यानंतर बघा अजून मखाने घेऊन आले मी, मखाने आणि हे जे चणे असतात ना, हे बघा तुम्हाला माहिती आहे स्नॅकमध्ये मी जेव्हा ते सब्जा असतं ना, सब्जाचं पाणी घेते आणि स्नॅकमध्ये हे खाते. ते बघा नुसतं रोस्टेड चणा पण खाते, नुसते मखानेसुद्धा खाते, किंवा हा जो बिल कमी तेल वापरलेला हा जो चिवडा आहे तो सुद्धा खाते. पण आता हे दोन्ही प्रकारचे मी बनवून घेते आणि बरणीत भरून ठेवते. आणि जेव्हा भूक लागली तर मुलं खातात किंवा आपल्याला पण भूक लागली हलकीशी किंवा चहासोबत काय खायचं असेल तर खाऊ शकतो. आणि पोह्यांचा आणि हा मुरमुऱ्यांचा हा वेगळा बनवते. आता हे सगळं सामान काढून घेते मी. आणि AirFryer आहे ना ते बेसमेंटमधनं घेऊन येते, म्हणजे ते कपाट आहे त्या कपाटामध्ये मी माझं इडली पात्र असतो किंवा AirFryer असो, मोठी मोठी जी भांडी आहे ना तर मी त्या कपाटामध्ये ठेवते. तर वरती घेऊन येते. तर त्या अगोदर ना मी साईड बाय साईड चहा ठेवते.
हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू, बदाम, अक्रोड हे भाजून घेतलेले आहे. त्यामध्येच मी वेलची टाकलेली आहे आणि केसरसुद्धा टाकलेलं आहे. गार झाल्यानंतर हे ग्राइंड करून घेईल. आणि पिस्ता नाही आहे, पिस्ता संपलेला आहे, पण काय हरकत नाही आहे. आता ह्याची मी पावडर करून घेईल. हे मस्त असं ग्राइंड करून घेतलं. यामध्ये केसर आणि वेलची पूड ऑलरेडी टाकल्यामुळे काय होतं, दुधामध्ये नुसतं टाकायचं आणि कलर पण खूप सुंदर येतो मग. आणि वरतून पण थोडंफार केसर टाकणार मी. आणि आता बनवून ठेवते. आणि थंडीमध्ये पण हेल्दी आहे हे मसाला दूध. असं गरम प्यावं असं वाटलं, त्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रुट्स आहे, परिबेलाला आवडतं. आणि मग परत मग एवढे एवढे परत ड्रायफ्रुट्स घ्यायचे आणि परत बनवायचं त्याच्यापेक्षा. आणि भरपूर वेळेस टिकतं, म्हणजे महिनाभर तर मी फ्रीजमध्ये ठेवते, आरामशीर टिकतं हे आणि संपून पण जातं. आणि मला जसा वेळ मिळतो ना तसं तसं आहे ना असं काही ना काही बनवत असते मी, करून ठेवत असते. एअर फ्रायर आणलं मी आणि हे क्लीन केलं. यामध्ये मी मुरमुरे आणि जे पोहे असतात ना आपले नॉर्मल पोहे, ते मी ॲड केलेले आहे. आणि यामध्येच मी आता हा कढीपत्ता आहे ना असा टाकणार. यामध्ये मी सॉरी शेंगदाणे ॲड करणार. याच्यामध्ये ज्या डाळ्या असतात ना त्यासुद्धा ॲड करणार. आणि हलकंसं हळद, लाल मिरची पावडर, थोडंसं धने पावडर पण ॲड करणार. थोडीशी हळद, थोडी लाल मिरची पावडर, जास्त तिखट नको, धने पावडर आणि मीठ टाकायचं आहे. आणि थोडंसं तेल, छोटंसं चमचा ना तेल, मीठ टाकलं आणि एकदम थोडंसं तेल, 1 चमचा तेल बस. आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक छोटासा लसूण आहे ना ठेचून मी टाकलेला आहे, जस्ट फ्लेवर येण्यासाठी. आपण भडंग कशी खातो तर त्याच्यामध्ये लसणाचा फ्लेवर येतो, तर जस्ट ठेचून टाकलंय. तर चमच्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. हे ना आपण सगळं मिक्स करून घेऊ अगोदर चारी बाजूला, ते सगळं मिक्स झालं पाहिजे. आणि लसूण ब्राऊन नाही झालं तरी चालेल, कारण की आपल्याला हलकासा ना लसणाचा फ्लेवर पाहिजे म्हणून. तर आता आपल्याला 180वर 5 ते 6 मिनिटं ठेवायचं आहे. त्यानंतर आपण बघूया. 6 मिनिटं ठेवलेलं आहे. 6 मिनिटानंतर बघूया, नाही झालं तर परत आपण 4-5 मिनिटासाठी ठेवू. पण हे बरं आहे मला असं वाटतं ना. ज्यांच्याकडे एअर फ्राय आहे तर मला असं वाटतं यूज करून घेतलं पाहिजे आपण, यूज तर झाला पाहिजे, आपण एवढं आवडीने घेतो.
6 मिनटं मी लावलं होतं, पण वरच्या साईडचं क्रिस्पी झालं होतं आणि खालच्या साईडचं राहिलं होतं. परत 6 मिनटं मी लावलं सगळं मिक्स करून. आता बघूया, तुम्हाला जाऊन दाखवते. एकदम असं मस्त असा कोरडा झालेला आहे आणि एकदम क्रिस्पी झाला आहे का नाही बघते मी, चेक करते, मग परत लावणार. गरम. एकदम मस्त क्रिस्पी झाला आहे. फक्त एवढंच आहे का, हा जो चिवडा आहे ना टेस्टला एकदम सिम्पल लागतो ना खूप. आपण कसं तेलामध्ये सगळं जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, परत मग कोथिंबीर सगळं टाकतो, तो थोडासा अजून फ्लेवरफुल होतो. पण हा जो आहे ना छान होतो, क्रिस्पी होतो, पण कमी फ्लेवरफुल होतो, असं सिम्पल लागतो एकदम. मला असं वाटतं परत मी 2-3 मिनिटामध्ये, 2-3 मिनिटं परत ठेवते. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या पण कट करून टाकले. 5 मिनिटं ठेवतो तो. साईड बाय साईड होतं, काय एवढं काही घाण पण होत नाही, काही नाही होत, त्याच्यामध्ये सगळं मिक्स करायचं असतं. हे बघा चिवडा झालेला आहे आणि हा थोडा जास्तीचा होता म्हणून वेळ लागला. एकदम थोडासा बनवायचा असेल ना तो 5-6 मिनिटामध्ये होऊन जाणार. असं बघितलं तर याला 17-18 मिनिटं लागले. आणि तुम्हाला अशा पद्धतीचा जास्तीचा बनवायचा असेल तर अगोदर 10 मिनिटं ठेवा, त्याच्यानंतर परत 5-6 मिनिटं ठेवा, चेक करा मध्ये मध्ये. बघा म्हणजे 10 मिनिटं झाल्याच्या नंतर चेक करा परत एकदा. 5-6 बघा एकदम मस्त झालं. आवाज तुम्हाला ना किती क्रिस्पी झालेला आहे ते दाखवण्यासाठी बघा एकदम मस्त झालेला आहे. मी टेस्ट केला आणि मिरच्या पण टाकल्या ना, त्यामुळे ना त्याची टेस्ट पण आता यायला लागली एकदम सोप्या पद्धतीने. चिवडा आता या डब्यामध्ये भरून ठेवते. आता परत मखाने आणि दुसऱ्याचा बनवून घेते. डब्यामध्ये व्यवस्थित भरतो, एका या डब्यामध्ये भरते आणि मखानाचा चिवडा आहे तो यामध्ये झाला झटपट. माझा टाइम पण निघून गेला आणि हे पण होऊन गेलं. तुम्हाला मी मागच्या वेळेस दाखवलं होतं संक्रांतीसाठी आम्ही ना हे सगळं बनवलं होतं डेकोरेशनचं, पण आम्ही लावलं होतं ना ते सारखं सारखं पडत होतं. त्यानंतर मी काढून घेतलं आणि मग आता हे जे सिंगल पीस आहे ना ते मी आता भिंतीवर लावणार आहे, थोडं डेकोरेशन करणार आहे. म्हणून आता जेवढं होतं ना सगळं या पिशवीमध्ये ना हे काढून घेतलंय बघा. हे जे सगळं होतं ना सगळं काढून घेतलं आणि किती वेळा त्याला ना स्टिक केलं आम्ही, पण ते राहतच नव्हतं. म्हणून मग आता मी हे एवढे जेवढे लागणार आहे तेवढे काढून घेतले आणि आता हे स्टिक करून भिंतीला लावून देणार. म्हणजे उद्या एकत्र नको सगळं नाही का, डेकोरेशनचं पण परत कुकिंगचं पण असं नको व्हायला. ठीक आहे, आता हे सगळं लावते तेव्हा दाखवते मी तुम्हाला.
करू मी मम्मा.
हो थांब बापू. तर याला आहे ना स्टिक केलेलं आहे मागून, एका सोबतच सगळं करून टाकलं मी.
म्हणजे पटकन जसं असं लगेच घेऊन ये ना मला असं लावते भिंतीला. होप सो निघायला नको. आणि आता पण आहे ना हळदी कुंकवासाठी आहे ना यूज झाले हे. उलट हे असे चांगले दिसत आहे ना. बघा लावलंय, निघून गेलं ते. ठीक, एवढं आणि हे एवढेच त्या साईडला लावते मी थोडं. आणि फुलांची माळा आहे ना ती पण मला लावायची, पण हे लावून झाल्यानंतर. तर अशा पद्धतीने सिंपल डेकोरेशन केलेलं आहे मी. आणि ही जी झेंडूची माळा आहे ना ती एक एकच लावली आहे मी, कारण की आता म्हटलं ठीक आहे, जास्त अति पण नको. आणि अशा पद्धतीने एक राहिलं हे लावायचं, हे पडलेलं आहे. कुठे गेलं स्टिकरचं?
इथे हीटरवर.
कारण की उद्या ना खूप जास्त काम असणार आहे, म्हणजे कुकिंगचं हे ते, ते त्याच्यामध्ये परत हे डेकोरेशनचं नको. आणि फ्रायडे उद्या, म्हणजे असं विकेंड नाही आहे. परिबेला पण जाते, मनोज त्यांच्या कामामध्ये असतील, त्यांचं काम सोडून आता ते मला तर म्हणजे लगेच असं हेल्प तरी करता येणार ना त्यांना, म्हणून आता हे करून घेतलं. हे बघा, असं सिम्पल डेकोरेशन केलं. हो, आणि आता मी ड्रेस घेऊन येते, ड्रेसबद्दल सांगते तुम्हाला. तर या स्पेशली ब्लॅक ड्रेसबद्दल भरपूर जणांनी प्रश्न विचारले होते. ॲक्च्युली मी हे ड्रेसेस जेव्हा आणले होते ना भारतामधून, 5 ड्रेसेस मी ऑर्डर केले होते आणि आणल्या आणल्या मी कुठून ऑर्डर केले होते हे मी डिटेलमध्ये सांगितलं होतं, पण भरपूर जणांनी तो व्हिडिओ बघितला नसेल. मला इंस्टाग्रामवर पण खूप सारे मेसेजेस आले जेव्हा मी फोटोज वगैरे टाकले होते, रील शूट केलं होतं तेव्हा, आणि तरी मी भरपूर जणांना मी रिप्लाय दिले होते. काय काय जणांना रिप्लाय देणं राहून गेलं तर मला ना थोडेसे रूड कमेंट आले, का एवढे जण विचारताय तू सांगत का नाही, पण ऑलरेडी मी सांगितलं होतं, पण मग मला माझ्याकडनं काही लोकांना रिप्लाय करणं झालं नाही. तर हा जो ड्रेस आहे तो मग सर्वांना खूप आवडला होता. तर इन्स्टाला पेज आहे, बरं थांबा मला आठवू द्या, हां, शगुन फॅशन बुटीक म्हणून इन्स्टा पेज होतं. आणि मला आहे ना सहजच असे ड्रेसेस घ्यायचे होते ना, तर मी सहजच असं बघत होते आणि एकदा आपण बघितलं ना ड्रेसचे व्हिडिओ तर आपल्याला ना खूप सारे इंस्टाग्रामवर दिसतात, तर मग मी त्यांचं पेज मला आवडलं म्हणून मग मी घेतलं. आणि याची प्राईस मला माहिती नाही, कारण की मी जेव्हा घेतला होता ना हा ड्रेस, हा 2100 का 2200 रुपयाला काहीतरी होता, मला आता एक्झॅक्ट प्राईस माहिती नाही आहे, पण 2100 का 2200 काहीतरी होती याची प्राईस. आणि आता माहिती नाही कितीला आहे, कारण की ऑलमोस्ट 7-8 महिने झाले मी नोव्हेंबर डिसेंबर नाही, 8 एक महिने झाले. 8 महिन्यापूर्वी मी हा ड्रेस ऑर्डर केला होता. आणि मग त्याच्यासोबत आहे ना ही पॅन्ट येते, पॅन्टवर पण आहे ना अशी डिझाईन येते खाली. आणि त्यानंतर ही ओढणी खूप मोठी ओढणी आहे आणि प्युअर कॉटन आहे आणि एकदम लाईट वेट आहे. आणि तुम्ही बघितलं एकदम असा रिच लुक दिसतो आणि खूप सुंदर दिसत होता ड्रेस. हा ड्रेस खूप सुंदर दिसत होता आणि खूप लोकांनी मला आहे ना कॉम्प्लिमेंट दिले का कोमल खरंच खूप सुंदर दिसते हा ड्रेस. तर फायनली ह्या ड्रेसबद्दल मी सांगितलं, तुम्हाला करायचं असेल तुम्ही परचेस करू शकता. तर मला माहिती नाही प्राईस किती आहे, मी घेतले होते तेव्हा डिफरंट, मी जे घेतले होते मला आता एक्झॅक्ट प्राईस माहिती नाही प्रत्येक ड्रेसची काय, कारण की जे 5 ड्रेसेस घेतले ना ती प्रत्येकाची जी प्राईस होती ती वेगळी होती. आणि हा कसा एकदम असा छान आहे ना, असा भरीव छान आहे त्यामुळे. आणि हा आजचा व्हिडिओ असा होता. आणि उद्या आहे हळदीकुंकू, त्यामुळे थोडीफार तयारी, परत मग मी AirFryer मध्ये जे बनवलं ते तुम्हाला मी दाखवलं. आणि आत्ता थोडंसं मला कुठेतरी बरं वाटतं. 2 दिवस मला अजिबात बरं नव्हतं आणि एकदम असं नाकातल्या नाकात बोलते मी असं वाटत होतं, थंडी वाजत होती खूप आणि असं थोडंसं तापासारखं पण वाटत होतं मला. आणि हे नॉर्मल आहे इथे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.